दुधी भोपळ्याची भाजी एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी मी इथे एक दुधी घेतलेला आहे, त्याच्या दोन्ही साईडच्या कडा कट करून घ्यायचा, त्यानंतर आपल्याला तो चिरून घ्यायचा आहे. दुधी कोवळा असेल तर त्याची वरची साल काढायची काही गरज नाही, पण जर जून असेल तर त्याची वरची साल काढून नक्की घ्या. अशा पद्धतीने दुधी आपल्याला बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता एक कढई गॅसवर ठेवायची, त्यामध्ये हा दुधी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. काळसर डाग पडेपर्यंत आपल्याला तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीमध्ये त्याचा जो कच्चेपणा आहे तो लागत नाही, व्यवस्थित अशी भाजी शिजते आणि खायला पण खमंग अशी लागते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आता हा भाजून झाला की साईडला ठेवायचा आणि एक दुसरी कढई आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घ्यायचं, त्याचबरोबर एक मोठा कांदा, त्याचबरोबर अर्धा टोमॅटो, लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि आल्याचा एक तुकडा घालून घ्यायचा आहे. तो तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो थोडासा मऊसर झाला की त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद घालून घ्यायचे आणि तेही छान असं आपल्याला कांदा टोमॅटोबरोबर परतवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हा मसाला म्हणजे कांदा टोमॅटो जे आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने शिजवून घेतला की हा थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर त्याची बारीक पेस्ट करून घ्यायचा. आता दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करायचं आहे आणि जो आपण मसाला मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून तो मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मसाला छान असा परतवून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला दुधी भोपळा घालून घ्यायचा आहे आणि तोही छान असा मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. इथं मी मसाल्याच्या भांड्यातूनच थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि याला छान अशी उकळी येऊ द्यायची. झाकण लावून आपल्याला हा 10 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. जास्त पण सुका बनवायचा नाही, दाटसर असा तो बनवून घ्यायचा आहे. इथं आपली मस्त अशी दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. नक्की करून बघा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.